सातगाव रिधोरामध्ये सत्यपालची सत्यवाणी. नवयुवक गणेशोत्सव मंडळ वार्ड क्रमांक एक सातगाव रिधोराच्या वतीने गणेश भक्तांसाठी आज दिनांक एकोणावीस सप्टेंबरला समाज प्रबोधनकार माननीय सत्यपाल महाराज यांचे जाहीर कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी नवयुवक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष रजतभाऊ मोहितकर, सचिव आशिष मोहितकर, अमर राजूरकर, उपाध्यक्ष आशिष मोहणकर, गणेश गोखर, श्रीकांत गिरसावळे, संकेत नागपुरे, ऋषी जुनघरे हे प्रामुख्याने उपस्थित होते. आज समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांनी अंधश्रद्धा, समाजातील अनिष्ट प्रथा व समाज जागृतीवर कीर्तन केले. आज सत्यपाल महाराज यांच्या कीर्तन कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येमध्ये सातगाववासी प्रामुख्याने हजर होते. कीर्तनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सनोज कातकरी, शेखर फोफरे, आकाश मोहणकर, अभिषेक डोंगरे, अंकित ठाकूर, पंकज कातकडी, निलेश मोहितकर, अमित मोहितकर, अभिषेक मोहणकर, वेदांत मोहितकर, प्रीतम मोहितकर, श्रीकांत निंदेकर, प्रफुल्ल निंदेकर, विशाल आशुटकर, शुभम मोहितकर, सलील मोहितकर, उदय कातकडी, तेजस कातकडी, प्रियुष आसुरकर यांचे व नवयुवक गणेशोत्सव मंडळाचे सर्व सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
नाही, शेजाऱ्याचीच चांगली दिसते. लगन होईल बाईले आपला नवरा बरा नाही दिसत, ऑफिस मधला साहेबच बरा वाटते. हे तुमच्या सातगावातली गोष्ट नाही, तिकडची आहे, लय दूरची.
गणराया हे माझे रे
म्हणून माणूस जिथं आहे तिथं समाधानी नाही, निराश झालेला आहे,
मंगल
जगाव वाटत नाही. मंगल कर. म्हणून माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, आम्हाला गणरायाला मागायचं आहे की आमचा मंगलमय संसार करा. देव काही करत नाही, तुम्हालाच करा लागेल सर्व. हे नॉमिनल आहे, तुम्ही ओरिजिनल आहात.
अन्न वस्त्र दे, विद्या बल दे,
अन्न वस्त्र दे
विद्या बल.
नवयुवक गणेश मंडळ.